पुण्यातील खराडी या ठिकाणी महानिर्धार मेळाव्याचे आयोजन बापूसाहेब पठारे आणि सुरेंद्र पठारे यांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी शरद पवार साहेब म्हणाले की पाऊस आल्यामुळे पंतप्रधानांनी पुण्याचा दौरा रद्द केलाय, त्यामुळे आपली सभा होणार का याची शंका होती, परंतु येथील लोकांनी सभा होणारच असे सांगितले. आज प्रचंड संख्येने तुम्ही उपस्थित आहात याचा आनंद आहे. मी मुख्यमंत्री असताना पुण्यात हिंजवडी, खराडी, चाकण, रांजणगाव या ठिकाणी IT पार्कसह उद्योग उभारले. त्यामुळे लाखो तरुणांना काम मिळून त्यातून हजारो कोटींची निर्यात होते. पंडित नेहरू देशाच्या स्वातंत्र्यासाठी 12 वर्ष तुरुंगात राहिले, त्यांच्यावर मोदी टीका करतात. येणाऱ्या निवडणुकीत या सरकारला जागा दाखवा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी कार्यकर्ते तसेच नागरिकांना केले. या प्रसंगी लाखो कार्यकर्त्यांनी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. या प्रसंगी शरदचंद्र पवार, आमदार रोहित पवार, अशोक पवार, प्रशांत जगताप, जयदेव गायकवाड, वंदना चव्हाण, माजी आमदार बापूसाहेब पठारे, युवा नेते सुरेंद्र पठारे, महेंद्र पठारे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फार भारी आहे आमदार साहेब. आम्ही सांगत असतो की आपला आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आम्ही मंडळी आपल्या बरोबर आहे. आपल्याला या पुढच्या काळामध्ये कुठलंही काम असेल, कुठलीही अडचण असेल, आम्ही या मागच्या काळामध्ये आपल्या सर्वांना बरोबर घेऊन या भागाचा, या मतदारसंघाचा विकास करत असताना चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. या ठिकाणी आता सुरेंद्रनी सांगितलं की आमच्या कुटुंबामध्ये माझे वडील या गावचे 25 वर्ष सरपंच होते, माझे भाऊ 10 वर्ष होते, मी 5 वर्ष होतो. त्यानंतरच्या काळामध्ये जिल्हा परिषदचा सदस्य मी झालो, त्यानंतरच्या काळामध्ये नगरसेवक झालो, शहरामध्ये टक्केवारीमध्ये पहिला आलो.
या पुण्याचा आकडा हा 7व्या नंबरला, 7व्या नंबरला. आपण गाडीत बसलो, 5 किलोमीटर जायचं असेल तर आपल्याला अर्धा तास ते 1 तास तिथं लागतो. मुलांना शाळेत पाठवायचं असेल तर लवकर उठवावं लागतं, बसमध्ये बसवावं लागतं, मग पाठवावं लागतं. एक एक तास ती मुलं शाळेत जाण्यासाठी बसमध्ये अडकून असतात. ही आज या MAHARASHTRA मध्ये असणाऱ्या सर्व लोकांची परिस्थिती आहे. गेल्या 2 वर्षामध्ये या पुण्यातून 40 मोठ्या कंपन्या निघून गेल्या आणि त्या 40 कंपनीमध्ये 20,000 लोक काम करत होते. नवीन कंपन्या तर आणल्या नाहीच, पण इथं असणाऱ्या कंपन्यांना मात्र गुजरातला नेऊन गेले.
आणि ते 400 ते 400 विश्वास जो पोहोचला विकास महागाई कमी करणे, बेकारी कमी करणे, पण मोदींना या पक्षामध्ये रस नव्हता. त्यांना या देशाच्या घटनेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेची चौकट बांधली आणि देशाच्या कारभार या चौकटीत चालला पाहिजे.
NTV news Marathi, Pune.